बायको, त्या शेजारणीचा नवरा बघा, तिला महिन्यातून 10 दिवस कुठे ना कुठे फिरायला नेत असतो. तुम्ही कधी घेऊन जाता का? नवरा, मी 4-5 वेळा तिला विचारले होते, पण ती तयारच झाली नाही. एकदा परेश आणि त्याची बायको खूप भांडत असतात. नंतर बायको लुंगी आणून परेशच्या अंगावर फेकते आणि म्हणते, बदला लुंगी. परेश, हे तू मराठीत बोललीस का हिंदीत? बाबा, एवढे कमी मार्क्स? दोन कानाखाली लावल्या पाहिजे. गण्या, हो बाबा, चला लवकर, मी तर मास्तराचं घर पण बघून ठेवलंय. मनोज, हा शर्ट छान दिसतोय. रवी, पण माझा नाही. मनोज, हा कोटही छान दिसतोय. रवी, पण माझा नाही. मनोज, मग तुझे काय आहे? रवी, लॉन्ड्री. पप्पू, मम्मी, मी उद्यापासून शाळेत नाही जाणार. मम्मी, का रे, आज परत मार खाल्ला का? पप्पू, अगं समजत नाही त्या टीचर स्वतःला काय समजतात. मम्मी, असं काय झालं? पप्पू, टीचरने स्वतः फळ्यावर लिहिलं महाभारत आणि विचारलं महाभारत कुणी लिहिलं? मी म्हटलं तुम्ही, तर त्यांनी मला खूप मारलं. पिंट्या, काका, डेटॉल साबण आहे का? दुकानदार नाकातून बोट काढत, हो बाळा, आहेत. पिंट्या, तर मग डेटॉल साबणाने हात धुवून क्रीमरोल द्या बघू. मनोज, अरे रवी, तू समोसामधील आतील भाजीच का खात आहेस? रवी, कारण माझी आई म्हणते बाहेरचं काही खाऊ नये. सुरेश, काल रात्री मी इतिहासाच्या पुस्तकावर 10 तास घालवले. रमेश, काय? 10 तास? सुरेश, हो, रात्री पुस्तक उशाला घेऊनच झोपलो होतो. बंड्या, मी 10 दिवस झोपलो नाही. गण्या, का बरं? बंड्या, अभ्यास करण्यासाठी. गण्या, असं कसं जमलं तुला? बंड्या, अरे मी रात्री झोपायचोच ना. मुलगा, आई, मी मित्राकडं खेळायला जाऊ? आई, बाबांना विचार. मुलगा, बाबा, मी मित्राकडे खेळायला जाऊ? बाबा, आईला विचार. मुलगा, च्यायला, हे घर आहे की तलाठ्याचं ऑफिस?
पाच मुलांना एका बाईकवर पाहून ट्रॅफिक पोलिसांनी थांबवण्याचा इशारा केला. एक मुलगा म्हणाला, आधीच पाच जण बसलेत, तुम्ही कुठं बसणार? गुरुजी, औषधांच्या गोळ्यांचे पाकीट 10 गोळ्यांचेच का असते आणि ही पद्धत कधीपासून सुरू झाली? मनोज, रावणाला डोकेदुखी सुरू झाली तेव्हापासून. एकदा पाच मांजरी एका रिक्षात शिरतात. रिक्षावाला म्हणतो, इतके लोक रिक्षात नाही मावणार. तर त्या मांजरी काय म्हणाल्या? विचार करा. अरे विचार करा. काय करताय? सोपं आहे उत्तर. त्या म्हणाल्या, माऊ माऊ. आई, बाळा एक ग्लास पाणी घेऊन ये रे. रवी, देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे, मी काही गुलाम नाही. आई, गाढवा तू दूध माग, मग मी सांगते. शिक्षक, चिंटू तुला दहावीत 94% मार्क्स मिळाले, त्याचे रहस्य काय? चिंटू, याचे श्रेय मी माझ्या आईबाबांना देतो. कारण आई-बाबा सतत व्हॉट्सअप आणि फेसबुकवर असल्यामुळे घरात भांडणे होत नव्हती आणि त्यामुळे मी शांतपणे अभ्यास करू शकलो. एकदा एका कावळ्याने बंड्याच्या डोक्यावर शी केली. बंड्या चिडून ओरडतो, तू चड्डी नाही का रे घालत? कावळा, तू चड्डीतच करतो का? एक गोंडस मागणी. एक छोटासा मुलगा आईवर चिडून घराबाहेर बसला होता. बाबा म्हणाले, काय झालं बाळा? मुलगा, तुमच्या बायकोशी माझे पटत नाही, मला माझी बायको पाहिजे. विषय संपला. शिक्षक, उशीर का झाला रे शाळेत यायला? चिंटू, आई बाबा भांडत होते. शिक्षक, त्याचा उशिरा येण्याशी काय संबंध? चिंटू, माझा एक बूट आईच्या आणि दुसरा बूट बाबांच्या हातात होता. पैसेवाला माणूस, आज माझ्याजवळ 14 कार, 18 दुकानं, 4 बंगले आहेत. तुझ्याकडे काय आहे? गरीब, माझ्याकडे एक मुलगा आहे ज्याची गर्लफ्रेंड तुझी मुलगी आहे. बंड्या, माझी गर्लफ्रेंड मला सोडून गेली. तिने तिच्या नव्या बॉयफ्रेंडबरोबर काढलेले फोटो पाठवले माझ्या मोबाईलवर. पप्पू, अरेरे, खूप वाईट झाले. मग तू काय केलंस? बंड्या, मी ते फोटो तिच्या बाबांच्या नंबरवर पाठवले. चुकीला माफीच नाही.
गर्लफ्रेंड आणि पोलीस ह्यात काय समान आहे? विचार करा, विचार करा. दोघे पण पैसे खातात अन सोडून देतात. एकदा बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड फिरायला जातात. फिरत असताना मुलाच्या पायाला ठेच लागते आणि रक्त वाहू लागते. मुलाला वाटते आता ही तिची ओढणी फाडून जखमेवर बांधेल म्हणून तो तिच्याकडे बघत असतो. मुलगी, बघू पण नकोस, दिवाळीचा ड्रेस आहे माझा. तिच्या प्रेमात झालो होतो पूर्ण वेडा, तिच्या प्रेमात झालो होतो पूर्ण वेडा. एक दिवस ती आली आणि म्हणाली, दादा मला मुलगा झाला, हा घे पेढा. मुलीच्या लग्नात तिचा एक्स बॉयफ्रेंड येतो. सगळ्यांनी त्याला विचारले की नवरदेव तू आहेस का? मुलगा, नाही, मी तर सेमीफायनललाच आऊट झालो, आता फायनल बघायला आलोय. मुलगा, कुठे आहेस? मुलगी, मॉम डॅडसोबत डिनर करत आहे हॉटेलमध्ये, घरी पोचल्यावर बोलते. तू कुठं आहे? मुलगा, तू ज्या भंडाऱ्यात जेवत आहेस ना, तिथं तुझ्या मागच्या पंक्तीत मी भात वाढत आहे. भात लागला तर सांग. अनिल व अनिलची गर्लफ्रेंड एकाच प्लेटमध्ये शेवपुरी खात होते. अनिल तिच्या डोळ्यात एकसारखा पाहतो. अनिलची गर्लफ्रेंड लाजून म्हणाली, असं काय पाहतोस रे? अनिल, थोडं थोडं खा ना भिकारडी. चंपू मैत्रिणीला फोन करतो. चंपू, तुझी फार आठवण येत होती, म्हटलं फोन करूया. मैत्रीण, अरे राजा, आत्ताच तर आपण तासभर बोलत होतो की. चंपू, अरे परत तुलाच फोन लागला होय. प्रेयसी, प्रेमात निराश झालेल्या व्यक्तीला आत्महत्येपासून वाचवण्याचा उपाय काय? प्रियकर, एकच उपाय आहे, लग्नाचा. प्रेयसी, आणि लग्नापासून बचाव करायचा असेल तर? प्रियकर, मग आत्महत्याच करायची.